नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17/9/2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडील दिनांक 1 सप्टेंबर 2025चे शासन निर्णयानुसार सेवा पंधरवाडा राबविला जात आहे. या सेवा पंधरवाड्याचे तीन टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिला टप्पा दिनांक 17/9/2025 ते 22/9/2025 या कालावधीमध्ये पानंद रस्तेविषयक मोहीम राबविली जात आहे. पानंद रस्तेविषयक मोहीम संपल्यानंतर दुसरा टप्पा दिनांक 23/9/2025 ते 27/9/2025 या कालावधीमध्ये घरकुल योजना किंवा सर्वांसाठी घरे यासाठी पूरक उपक्रम जे आहेत ते पूरक उपक्रम राबविले जाणार आहेत. तिसरा टप्पा जो आहे तो स्थानिक परिस्थितीचा विचार करून माननीय जिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शनामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम हा जिल्ह्यामध्ये दिनांक 28/9/25 ते 2/10/25 या कालावधीमध्ये राबविला जाणार आहे. भूमी अभिलेख विभागाने या सेवा पंधरवाड्यामध्ये मोठ्या हिरिहिरीने सहभाग घेतलेला आहे. भूमी अभिलेख विभागाचे माननीय उपसंचालक भूमी अभिलेख नागपूर प्रदेश नागपूर श्री लालसिंग मिसाळ सर यांनी याकरिता संपूर्ण सहाही जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक व उपअधीक्षक यांना मार्गदर्शन केलेले आहे. पानंद रस्तेविषयक मोहीम जी आहे त्या मोहिमेअंतर्गत जेवढे काही प्रचलित पुनर्मोजणी किंवा बंदोबस्त किंवा एकत्रीकरण नकाशे आहेत त्या नकाशावर जेवढे काही पानंद रस्ते आहेत, शेतरस्ते आहेत किंवा पायवाट आहेत त्या पायवाटींचे प्रत्यक्ष मोक्यावर जाऊन रोवर मशीनच्या सहाय्याने सीमांकन करायचे आहे आणि जिथे जिथे अतिक्रमण झालं असेल ते अतिक्रमण तहसीलदार यांचे मदतीने ते अतिक्रमण काढण्याचे आहे व शेतकऱ्यांना तो रस्ता उपलब्ध करून द्यायचा आहे. याशिवाय काही रस्ते असे आहेत की जे रस्ते प्रत्यक्ष जागेवरती आहेत परंतु त्याची नोंद मात्र तलाठी यांच्याकडील कोणत्याही नमुन्याला नाही किंवा कोणत्याही नकाशाला नोंद नाही, असे रस्ते प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्याचं मोजमाप करायचं आहे, त्याचे कोऑर्डिनेट्स फिक्स करायचे आहेत आणि त्याची नोंद जी आहे ती प्रचलित गाव नकाशाला करायची आहे. त्याशिवाय त्याची नोंद ही आहे तलाठ्याकडील नमुन्याला त्याची नोंद करायची आहे. आणि महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांच्याकडील दिनांक 29/8/2025चे शासन निर्णयानुसार त्या रस्त्यांचे सीमांकन करून त्यांना विशिष्ट असा क्रमांक द्यायचा आहे. दुसरी सर्वांसाठी घरे ही जी मोहीम आहे त्या मोहिमेमध्ये जे काही शासकीय जागेवरती लोकांनी बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण केलेलं आहे त्याचं मोजमाप करून स्थानिक स्वराज्य संस्थेला किंवा नगर परिषद असेल किंवा तहसीलदार असतील किंवा आपले BDO असतील त्यांना त्याचा मोजमाप करून त्याचा नकाशा, त्याचे क्षेत्र उपलब्ध करून द्यायचे आहे. आणि ज्या लोकांची बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण आहेत त्यांना तहसीलदार किंवा माननीय SDO यांच्या मार्फत त्यांना पट्टे वाटप होणार आहेत. जे शासकीय पट्टेदार आहेत त्यांचीसुद्धा त्यांना फ्री होल्डची कार्यवाही त्या अनुषंगाने महसूल विभागामार्फत केली जाणार आहे. भूमी अभिलेख विभागाने खास करून साकोली येथे मुख्याधिकारी यांचे अर्जानुसार 364 घरकुलांची मोजणी करून त्यांना दिनांक 22 सप्टेंबरला त्यांना मोजणीचा आलेख हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये माननीय उपसंचालक भूमी अभिलेख नागपूर प्रदेश नागपूर व माननीय जिल्हाधिकारी श्री सावंतकुमार सर यांचे मार्गदर्शनामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये साकोली तालुक्यामध्ये जे काही सर्कल आहेत सानगडी, साकोली, एकोडी येथे आम्ही शिबिरांचे आयोजन केलेले आहे. शिबिरामध्ये तहसीलदार श्री निलेश कदम साहेब व मी स्वतः तलाठी मंडळ अधिकारी व माझे कर्मचारी प्रत्यक्ष शिबिरामध्ये हजर राहून लोकांना जे काही विविध सेवा भूमी अभिलेख विभागामार्फत, महसूल विभागामार्फत राबविल्या जातात किंवा जे काही उपक्रम सुरू आहेत त्याची माहिती लोकांना देण्यात येते. महसूल विभागाने लक्ष्मी मुक्ती योजनाबाबत कार्यवाही सुरू केलेली आहे. भूमी अभिलेख विभागाने ज्या काही 13 प्रकारच्या ऑनलाईन सेवा सुरू केलेल्या आहेत त्या 13ही प्रकारच्या ऑनलाईन सेवांची माहिती आम्ही लोकांना देतो. याशिवाय मोजणीचे प्रकरण जर असेल तर 2 माहाच्या आत ते निकाली झाले पाहिजे. फेरफारचे प्रकरण जर असेल तर 1 माहाच्या आत निकाली व्हायला पाहिजे. आणि नागरिकांच्या इतर ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारीसुद्धा 45 दिवसाच्या आत ह्या निकाली करण्याचं आम्ही निश्चय केलेला आहे. या पानंद रस्त्यांमध्ये आम्ही जवळपास 1000पेक्षा जास्त ज्यांची नोंद नकाशावर आहे अशा नोंदींची यादी आम्ही तहसीलदार यांना पाठवलेली आहे. आणि जवळपास 100पेक्षा अधिक प्रत्यक्ष जागेवर ज्या शेतरस्ते आहेत, पानंद रस्ते आहेत त्याचीसुद्धा मोजणी आम्ही आज दिनांक 25 सप्टेंबरपासून सुरू केलेली आहे. आणि हा संपूर्ण सेवा पंधरवाडा हा यशस्वी करण्यासाठी माननीय उपविभाग अधिकारी देसाई मॅडम, माननीय तहसीलदार श्री निलेश कदम साहेब, मी स्वतः उपअधीक्षक भूमी साकोली व माझे कर्मचारी, सर्व मंडळ अधिकारी, स्थानिक पदाधिकारी यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि जनतेचा सुद्धा या मोहिमेला उत्स्फूर्तपणे म्हणजे प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.